सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परब्रह्म परमेश्वर भगवान गोपाल कृष्ण भगवंताच्या कृपाप्रसादाने आपण आजचा नवरात्रीमधला हा तिसरा दिवस आपण साजरा करत आहोत आणि आपलं एकच सूत्र चाललेलं आहे. जवळजवळ 2 दिवस पूर्ण झाले आणि आजचा तिसरा दिवस. सूत्र तुम्हाला पाठ झालं असेल नाही का? सूत्र मोठं आहे पण 3 दिवसात एक सूत्र पाठ व्हायला काय अडचण नाही, नाही का? जीव, देवता, परमेश्वर आणि प्रपंच हे जैसे असे तैसे जाणीजे. एतुलेनी कपाळावरी फाळुके घालून जाऊ लागिजे, जेथ गेलिया मेलियाची सुधी नलवे. अशा प्रकारचे सूत्र. आता याच्यामध्ये आपण दररोज एक विभाग पाहतो. म्हणजे पहिल्या दिवशी आपण जीव बघितला, काल आपण देवता पाहिल्या, देवतांचे पंचप्रकार, देवतांची स्वरूपावधी, देवतांचं अव्यक्त स्वरूप, देवतांचं व्यक्त स्वरूप, हे सगळं आपण बघितलेलं आहे. देवतांची ब्रह्मांड असता ज्याला व्यक्त स्वरूप म्हणतात ते, आणि देवतांचे विग्रह ज्याला देवतांचे अवतार म्हटले जातात, आणि देवतांच्या पिंडस्थान. अशा प्रकारे मानवी शरीरामध्ये त्या पिंडस्थांचं वास्तव्य राहतं. आज आपण बघणार आहोत प्रपंच, तिसरा पदार्थ. सर्वत्र श्री चक्रधर प्रभू सांगतात की जीव, देवता, परमेश्वर आणि प्रपंच हे जैसे असे तैसे जाणे, जे आहे तसं जाणलं पाहिजे. मग प्रपंच ज्याला म्हणतो आपण, तर प्रपंच म्हणजे नेमकं काय? तर प्रपंच शब्दाचा विस्तार प्रप्रकर्षाने प्रसवे तो प्रपंच, ज्याची नेहमी वाढ होते त्याला प्रपंच असं म्हणतात. आणि म्हणून बोलताना आपण एखाद्याला म्हणतो तुमचा प्रपंच बरा चाललाय का, म्हणजे त्याचा विस्तार व्यवस्थित आहे का? मग त्या प्रपंचाचा सर्वांगीण विकास आर्थिक, शारीरिक, मानसिक, सामाजिक, धार्मिक सगळ्या क्षेत्रामध्ये त्या प्रपंचाचा विस्तार होत आहे ना, हा त्याचा अर्थ एका वाक्याचा. म्हणजे याचा अर्थ या सगळ्या गोष्टीला प्रपंच असंच म्हटलेलं आहे. लक्षात घ्या, प्रपंच इतका विस्तृत आहे, इतका मोठा आहे आणि सगळीकडे तो भरला आहे.
चराचर सृष्टीमध्ये आपल्याला जी वस्तू दिसते ती आपल्या डोळ्याला जी वस्तू दिसते प्रथम ती प्रपंचच. आलं का लक्षात? दिसणारी प्रत्येक वस्तू ही प्रपंचच. ज्या डोळ्याने दिसते तोही प्रपंचच. ज्या तोंडाने आपण बोलतो शब्द प्रपंच असं म्हणतात ना, हा सगळा शब्द प्रपंच तुमच्यासाठी केला, म्हणजे जे बोललो ते सगळं तुमच्यासाठी बोललो, प्रपंच हा त्याचा शब्दाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत, तुमच्या हृदयापर्यंत तो संदेश पोहोचवला, म्हणजे शब्दाचा प्रपंचच वाढवलेला आहे सगळा, नाही का? ज्या जिभेनं बोलतो ती जीभ सुद्धा काय? प्रपंच. ज्या कानाने आपण ऐकतो ते सुद्धा काय? प्रपंच. लक्षात घ्या. ज्या अंतकरणामध्ये आपण अनुभवतो, अंतकरण चतुष्टय ज्याला म्हटलेलं आहे, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, हे सुद्धा काय? प्रपंच. म्हणजे प्रपंचाच्या सानिध्यात आपण आहोत, प्रपंचाशिवाय आपल्याला काहीच करता येत नाही. धार्मिक काम सुद्धा नाही, प्रापंचिक काम सुद्धा नाही, सांसारिक सुद्धा नाही. कुठलीच गोष्ट प्रपंचाच्या आधाराशिवाय करता येत नाही. आता मला तुम्हाला प्रवचन सांगायचे तर मला प्रपंचाचाच आधार घ्यावा लागेल. आलं का लक्षात? जेही आता भजन म्हटलं मी भगवंताचं, ते शब्द प्रपंचच. लिखाण करून ठेवलं ज्या कागदावरती तोही प्रपंचच. जी अक्षर त्याच्यावर लिहिली तेही प्रपंचच. मोठी गंमत आहे, ज्या माईक मधून आवाज तुमच्यापर्यंत मोठा होऊन पोहोचतो तो सुद्धा काय? प्रपंच. ज्याच्यावर तुम्ही बसलात तो सुद्धा प्रपंच. जे अंगावर तुम्ही अंग झाकण्यासाठी म्हणजे प्रपंच झाकण्यासाठी दुसरा प्रपंच तुम्ही अंगावर नेसलेला आहे तो सुद्धा काय? प्रपंचच. नाकातून सेंबूड आला, सिंक आली, तुम्ही उपरणं नाकाला लावलं, तोंडाला लावलं, सिंकेच्या माध्यमातून सेंबूड आला तोही प्रपंच. पुसला ज्या कपड्याने तो सुद्धा काय? प्रपंच. गंमत आहे. तुम्ही म्हणसाल बाबा हे तर अवघडच आहे सगळं. हो, असंच आहे, असंच आहे. प्रपंचाशिवाय आपलं पान हलवू शकत नाही.
आणि म्हणून आपल्यासाठी तो महत्वाचा आहे. श्री चक्रधर भगवंतांनी या प्रपंचाबद्दल वर्णन करत असताना फार सुंदर भगवंतांनी मत मांडलेले त्याच्याबद्दल. हा प्रपंच याचं पहिलं लक्षण जे आहे, आलं का लक्षात? म्हणतात हा व्यभिचर्या. प्रपंच कसा आहे? व्यभिचर्या. आहे तसा राहत नाही, आहे तसा राहत नाही. आता 3 वर्षापूर्वी मी इथे आलो होतो, त्याच्या अगोदरही मी तुमच्या गावामध्ये आलो, माझे कीर्तन प्रवचन झाले बाकीकर बाबांच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही मला बघितलेलं आहे. त्यावेळेसचा मी कळमकर बाबा आणि आताचा मी फरक आहे का काही? नाही. पण प्रपंचात मात्र फरक पडला नाही का? चेहऱ्यामध्ये बदल झाला, चेहरा बदलला. प्रपंच हा व्यभिचर्या शब्दाचा अर्थ तो बदलत राहतो, एका ठिकाणी थांबत नाही. जसं तुम्हाला घर आहे, प्रपंचाला हे शरीर घर आहे, त्याला एक घर आहे, प्रपंच हा घरच आहे. जीवात्म्याचं घर म्हणजे, जीवात्म्याचा प्रपंच म्हणजे त्याचं घर शरीर. परंतु शरीर हळूहळू वृद्ध होत जातं, नाश व्हायला लागतो. चयापचयाची क्रिया ज्याला म्हणतात ती सतत होत असते. 7 वर्षापूर्वी तुम्ही मला बघितलेलं असेल आणि 7 वर्षानंतर आता बघितलेलं असणार, माझ्यामध्ये संपूर्ण बदल झालेला असतो. सूक्ष्म रीतीने आपल्याला कळत नाही. आपल्या शरीरातला रक्ताचा थेंब थेंब बदललेला असतो. आपल्या शरीरामधली पेशी जी आहे, टोटल जुन्या पेशी गेलेल्या असतात, नव्या पेशींनी जन्म घेतलेला असतो. कळत नाही आपल्याला, फक्त समजत नाही. प्रपंच मरत असतो आणि दुसरा प्रपंच निर्माण होत असतो. जोपर्यंत ही चयापचयाची क्रिया चालू असते तोपर्यंत आपल्याला ते कळत नाही. ती क्रिया चय म्हणजे वाढणे, अपचय म्हणजे नाश होणे. जोपर्यंत आपलं वय 35-40च्या दरम्यान जात नाही तोपर्यंत चयाची क्रिया जास्त असते, अपचयाची क्रिया कमी असते. आणि म्हणून तरुण मुलं किंवा लहान मुलं हे वाढताना आपल्याला दिसतात, त्यांच्या चेहऱ्यामध्ये बदल होतो, त्यांच्या शरीरामध्ये बदल होतो, सगळ्या गोष्टीमध्ये बदल होतो. कारण का? चयाची क्रिया वाढलेली असते, अपचय फार कमी असतो. मग अपचय काय काय होतो? केस वाढतात, आपण त्याला कटिंग करून काढून टाकतो, अपचय आहे. आलं का लक्षात? नख वाढतात, त्याला आपण कट करतो, काढून फेकतो. आलं का एवढंच नाही, आपल्या त्वचेवरती त्वचेचे बारीक बारीक कण आहेत आपल्या कातडीचे, हे वरचे वरचे कण हे जड बनतात, जरट बनतात आणि जेव्हा आपण एखादी साबण लावली किंवा एखादा दगड लावला तर ते घासून निघून जातात. आतल्या ज्या पेशी आहेत त्या वर येतात. म्हणजे मृत पेशी असतात वरी, लक्षात ठेवा, याला मृत पेशी म्हणतात. जसं नख, या नखाला तुम्ही किती टोचलं, आता हे नख आहे, याला टोचलं, याला काढून टाकलं, तुम्हाला वेदना होतात का? नाही. केसाला कापलं, वेदना होतात का? नाही. का? कारण या पेशीच आहेत आपल्या शरीरातल्या बाहेर निघालेल्या, पण त्या मृत आहेत. काय आहे? मृत आहे. प्रपंच या पद्धतीनं संपत संपत जात असतो आणि नवीन निर्माण होत असतो. म्हणून चक्रधर भगवंत याला फार सुंदर वर्णन करतात. भगवंत म्हणतात प्रपंच व्यभिचर्या आहे तसा तो राहत नाही, तो नाश होत राहतो, तो संपत राहतो. बघा, आपल्या शरीरामध्ये बदल होतो, आपल्या घरातल्या वस्तूंमध्ये बदल होतो, भांड्यांची झीज होते, होते की नाही? त्याला शास्त्रीय भाषेमध्ये ऑक्सिडीकरण म्हणतात. लोखंडाची वस्तू असली तर गंजली, गंजली म्हणजे काय झालं? ऑक्सिडीकरण, वरचा थर मेला. आलं का लक्षात? एवढंच काय, सोन्याचं सुद्धा ऑक्सिडीकरण होतं, पण कमी प्रमाणामध्ये. झिजण्याचा जो प्रकार आहे सोन्याचा कमी आहे, दगड सुद्धा झिजतात, माणसाचंच काय घेऊन बसले तुम्ही? सगळा सगळा प्रपंच नाशिवंत आहे. आणि म्हणून इतर संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायात सुद्धा त्याचं वर्णन आलेलं आहे. ते म्हणतात की नाशिवंत देह तोच नाही, देह सुद्धा नाशिवंत आहे. जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. प्रपंच हा झिजत जाणारा असतो, संपत जाणारा असतो, नाश पावणारा असतो, याला विशिष्ट काल मर्यादा असतात. भगवान श्री चक्रधर प्रभू सांगतात की हा व्यभिचर्या आहे, प्रपंच व्यभिचर्या म्हणजे व्यभिचरतो. मग या प्रपंचाकडे बघत असताना अनेक काही प्रपंचाचे लक्षण भगवंत फार सुंदर सांगतात. काय म्हटले भगवंतानी? जेची मान ब्रह्मांडी तेची पिंडी. पिंडामध्ये प्रपंच पिंडाशिवाय होत नाही. हा पिंड आहे मनुष्य देह, मग हा बनला. या पिंडामध्ये देवता आहेत, या पिंडामध्ये प्रपंच आहे. प्रपंचाचा विस्तार आपण बघितला असताना याची रचना सांगितलेली आहे. स्वामी चक्रधर महाराज फार सुंदर रचना सांगतात. सूत्रपाठामध्ये तुम्ही मागच्या वर्षी बऱ्याच मंडळींना अभ्यास केला आहे, ज्याला संसरण असं म्हणतात. त्या संसरण नावाच्या प्रकरणामध्ये याचे सूत्र आलेले आहे, त्याचं वर्णन आलेलं आहे.
माया स्वरूपी एक देशी तम असे, तमोनिमग्न जीव माया स्वरूपी असती. परमेश्वर प्रवृत्ती माया तमोनिमग्न जीवा चैतन्य मम ऐसे उपजवी. माया जीवा ते विकरे संचरे विये प्रसवे हलवी लोचळे उगळी लोटी. इथपर्यंत सगळी माया क्रिया करते आणि तिथून पुढं मग प्रपंचाची सुरुवात होते. मग त्याला आद्यमळ लागतो. जीव मायेसी अधीन होय का प्रपंचाधीन होय? प्रपंच मग कोणता? हा याला सूक्ष्म प्रपंच म्हटलंय. प्रपंचाचे प्रकार आहेत, लक्षात ठेवा. पहिला प्रपंच कारण प्रपंच. आलं का लक्षात? कारण म्हणजे जे कार्याला आलं. आता आपण मनुष्य आहोत, आपल्या शरीरामध्ये जे शरीर दिसतं हे कार्य, याला स्थूळ कार्याला आलेला जो प्रपंच आहे हा कारणामुळे आलेला आहे. मग कारण प्रपंच काय भानगड आहे? कारण प्रपंच याचे जे अणुरेणू आहेत तिथे त्याचं वर्णन आलेलं आहे की ते प्रपंच सूक्ष्म रूपानं स्वतंत्र स्वतंत्र असतात. त्या सगळ्या गोष्टीला एकत्रित झालेले आहेत ते, म्हणून त्याला प्रपंच असं म्हटलेलं आहे. मग काय काय असतात, वेगवेगळे कसे असतात? तर भूमी, त्याला भूमिभूत असं म्हटलेलं आहे. काय म्हटलंय? भूमी, भूमिभूत. दुसरा वायुभूत, तिसरा अग्निभूत, चौथा चौथा काय? जलभूत, पाचवा वायुभूत. अग्निभूत, वायुभूत, भूमिभूत, जलभूत आणि आकाशभूत. असे पंचमहाभूत. हे पंचमहाभूत जे याला प्रपंच असं म्हटलेलं आहे आणि भैरव स्वरूपामध्ये तिथे आहे. आलं का लक्षात? देवतेंचं भैरव स्वरूप तुम्हाला सांगितलं. त्या भैरव स्वरूपाकडे बघत असताना, त्या भैरव स्वरूपाचं व्याप्ती सांगत असताना काल तुम्हाला, परवा तुम्हाला सांगितलं होतं की त्याची व्याप्ती, कालही सांगितलं होतं, त्या भैरव देवतेची व्याप्ती जी आहे म्हणजे स्वरूपाची व्याप्ती जी आहे ती किती आहे? पण 550 कोटी योजने एवढी मोठी व्याप्ती आहे. आणि त्या भैरवाच्या त्या 50 कोटी योजने या व्याप्तीमध्ये एका कोपऱ्यामध्ये तिथे हा कारण प्रपंच पडलेला आहे. आलं का लक्षात? सर्व हा सगळा दिसणारा न दिसणारा सगळा सगळा टोटल, हे नारळ, आंबे, फळ, मोबाईल, काय जे असेल ते सगळं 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 टोटल दृश्य अदृश्य सगळं हे तिथं पडलेलं आहे त्या स्वरूपामध्ये. आणि तीन गुण कोणते कोणते? रज, तम आणि सत्व. लक्षात घ्या. असं लक्षात नाही राहिलं, तीन गुण लक्षात राहतात, पण प्रकृती तुम्हाला लक्षात राहील. कुठे? 15व्या अध्यायामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे.
अधिक कुठे कुठे वर्णन आलेलं आहे? अधिक मला वाटते दुसऱ्या अध्यायामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे. अनेक ठिकाणी या प्रकृतीचं वर्णन आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी भगवान गोपाल कृष्ण अर्जुनाला सांगतात, फार सुंदर वर्णन, खम्मणो बुद्धिरेव च असा श्लोक आहे. त्याचा पूर्वखंड आहे काहीतरी, तो पूर्वखंड आठवत नाही आता, लक्षात घ्या. खम म्हणजे आकाश आणि अगोदर श्लोक आलेला आहे तो पूर्व, त्याची अर्धी जी ओळ आहे त्याच्यामध्ये वर्णन आलेलं आहे. अग्नी, वायू अधिक पृथ्वी, भूमी, भूमिरापोऽनलो वायू खम्मणो बुद्धिरेव च अहंकारीति यम्मे भिन्ना प्रकृती रष्टदा, याच्यात वर्णन आलेलं आहे. भूमी, आप, अनल, वायू, खम आणि मन, बुद्धी, अहंकार. अहंकाराच्या ठिकाणी तामस, तमगुण, बुद्धीच्या ठिकाणी सत्वगुण आणि मनाच्या ठिकाणी रजगुण. अशा प्रकारे रज, तम, सत्व असं भगवान श्री चक्रधर प्रभू सांगतात. आणि मग हे आठीही एकत्रित आलेले आहेत. काय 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 एकत्रित आले? पाणी, आकाश, वायू, अग्नी आणि भूमी. आणि त्याच्यामध्ये या पाचच्या याच्यामध्ये त्याला जॉईंट देत असताना मधामध्ये काय? रज, तम, सत्व हे मधात घुसलेले. अशा प्रकारे याचा एक गठ्ठा बांधला गेलेला आहे. एक पूर्ण बांधल्या गेलं, ते एकत्रित झालेलं आहे. आणि जे एकत्रित झालं त्याला अष्टमहाभूत असं म्हणतात. कुठे आहे? भैरव स्वरूपामध्ये आहे. किचकट वाटत असेल पण थोडं सोपं करून सांगतो, आणि तुम्ही किचकट बी ऐकण्याचा प्रयत्न करत जा, तेही तुमच्या गरजेचं आहे. ऐकावं लागेल ना, कधीतरी ऐकावंच लागेल या गोष्टी, नाही का? सगळं सोपं सोपं, नुसतं हसी मजाक असं नाही ना, काहीतरी ज्याला डेंजरस म्हणू असे ऐकावं लागेल ना, नाही का? जे कठीण आहे ते समजून घ्यावं लागेल ना. तर अशा प्रकारे तो प्रपंच त्या ठिकाणी आठ एकत्रित होतात आणि त्याचा गठ्ठा बनला जातो. त्याला, त्या सगळ्या गठ्ठ्याला काय म्हणतात? तर भूत म्हणतात. त्याला काय म्हणतात? भूत म्हणतात. मग ते भूत कसे आहेत? त्याच्यामध्ये एक प्रधान आहे आणि बाकी अनुषंगिक आहे.
सगळ्याचे एकत्रित गठ्ठा झाला, एक प्रधान आहे, कोणीतरी एक मालक आहे, म्हणजे प्रधान म्हणजे मालक, बाकीच्यांना सांगणारा. भूमिभूत प्रधान असेल, बाकीचे अनुषंगिक असतील, वायुभूत प्रधान असेल, बाकीचे अनुषंगिक असतील, अग्निभूत प्रधान असेल, बाकीचे अनुषंगिक असतील. अशा प्रकारे ते किती झाले? एक प्रधान, 7 अनुषंगिक, असे 8 गोष्टी झाल्या, त्या एकत्रित आल्या. म्हणजे 8 जण आपल्या सोबत येऊन चालतात, एक प्रधान 7 अनुषंगिक, आठी आठी 64 एकत्रित येतात. किती एकत्रित आले? आठी आठी 64. आता त्याला काय म्हटलेलं आहे? जूट. काय म्हटलंय? जूट. म्हणजे जूट जुळणे म्हणून त्याला जूट म्हटलेलं आहे. हे एकत्रित आल्यानंतर पुन्हा 8 त्याचे पुन्हा विभाग आहे, 64चा एक विभाग, पुन्हा 64चा एक विभाग, अशा प्रकारे पुन्हा आठी आठी 64 झाले तर 64 आठी 512 असं एकत्रित पुन्हा एक गठ्ठा झालेला आहे. असा तो प्रपंच बनत गेलेला आहे आणि त्याला मळ असं म्हटलेलं आहे. काय म्हटलंय? मळ म्हटलेलं आहे. मग भैरव स्वरूपीचा मळ म्हणजे प्रपंच. खर तर भैरव स्वरूपीचा म्हणजे भैरव देवतेला जीवात्म्यानं घेतलेला मळ, ज्या मळाद्वारे भैरव देवतेला तो जीवात्मा दिसतो त्याला भैरव मळ असं म्हटलेलं आहे. त्याला काय म्हटलंय? भैरव मळ. आणि म्हणून ज्या मळाद्वारे देवतेला, विश्वरूप देवतेला जीवात्मा दिसतो, त्या चष्म्याद्वारे तो चष्मा, तो मळ म्हणजे विश्वरूप देवतेचा मळ. अशा प्रकारे दरवेळेस 8 पटीने ते त्याला गुणत जातो माणूस, आणि मग 8 8 8 8 पटीने ते धुष्टर बनतं, म्हणजे जाड बनतं. असं करत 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 शेवटची जी यक्षणी देवता आहे इथपर्यंतचे, म्हणजे त्या देवतेला जो मळ दिसेल, जितक्या देवता तितक्या वेळेस तो मळ त्या जीवात्म्याला लागतो आणि जीवात्मा त्याच्यामध्ये शिरतो. एक प्रकारे चादर घेतो किंवा कपडा घेतो किंवा जसं आपण अंगामध्ये घालतो की नाही, जर्सी कपडे पाहिले तुम्ही जुन्या काळात होते, असं बारीक जरी असलं पण त्या कपडा अंगात घातला असं वडला की त्या अंगाला फिट बसायचं. तशा प्रकारे तो मळ तयार झाल्यानंतर जीवात्मा त्याच्यामध्ये शिरतो. म्हणजे आता प्रपंच आणि जीवात्मा दोन गोष्टी एकत्रित आलेल्या आहेत. आलं का लक्षात? आणि या दोन्ही गोष्टी जेव्हा एकत्रित येतात, असा मळ घेत घेत जीवात्मा जेव्हा शेवटच्या यक्षणीच्या मळापर्यंत येतो, मग त्यावेळेला तो जीवात्मा त्याचं मळ घेणं संपूर्ण जातं.
मग याला काय म्हटलेलं आहे? सूक्ष्म प्रपंच म्हटलेला आहे. कोणता प्रपंच म्हटलेला आहे? सूक्ष्म, दिसत नाही, किंवा मळ देह जीवाने घेतला म्हणून मळदेह. पहिला कोणता पाहिला आपण? कारण प्रपंच, जो भैरव स्वरूपामध्ये आहे. दुसरा कोणता पाहिला आपण? जो जीवात्म्याने घेतला तो सूक्ष्म प्रपंच. तिसरा कोणता प्रपंच आपण बघितला? जो जीवात्मा मनुष्य देहामध्ये येतो. अलग अलग माणसाचा ज्यावेळी जन्म होतो, फार सुंदर प्रक्रिया आहे हो. त्याचा जर विचार केला, मला सांगा, मनुष्याच्या एक पेशी आहे ना आपली, एक पेशी अशी काढली तर त्या पेशीमध्ये संपूर्ण माणूस सामावलेला आहे. संपूर्ण माणूस. त्याचं जर डेव्हलपिंग केलं एका पेशीचं तर त्याच्यातून माणूस तयार होऊ शकतो 100%. अशा प्रकारे माणसाची जी निर्मिती होते तो तिथे प्रपंचच असतो. आलं का लक्षात? प्रपंचाचंच मिलन होतं. पती पत्नी जेव्हा धार्मिक संबंधाने एकत्रित येतात, लोकांचं उपस्थितीमध्ये, साधू संतांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्यावर अक्षदा टाकल्या जातात आणि त्यांचा प्रपंच सुरू होतो. प्रपंचच म्हणतो ना आपण त्याला. मग त्यांचे शरीर संबंध झाल्यानंतर त्यातून जे बाळ जन्माला येतं तो प्रपंच वाढण्यासाठी 9 महिने 9 दिवस लागतात. प्रपंचच आहे, त्याचा विस्तार झालेला आहे. हे जसं तसं जीवात्मा जेव्हा तिथून मळ घेतो, ते सगळं असं मळ घेत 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 खाली येतो त्याच्यामध्ये, त्याला सूक्ष्म प्रपंच म्हटलंय. आणि जीवात्मा जेव्हा एखाद्या देहात प्रवेश करतो त्याला कोणता प्रपंच म्हटलंय? स्थूल प्रपंच. कोणता प्रपंच? स्थूल प्रपंच. शब्द लक्षात ठेवा. स्थूल का म्हटलंय? स्थूल म्हणजे ठोकळ. स्थूल म्हणजे काय? ठोकळ, दिसणारा, स्थूल मानाने कळणारा. म्हणून आता आपण दिसतोय की नाही एकामेकाला? कशामुळे दिसतो? स्थूल प्रपंचामुळे. मग जेवढा दिसणारा प्रपंच आहे हा सगळा स्थूल प्रपंच आहे. कोणता प्रपंच आहे? स्थूल प्रपंच आहे. मग कोणतेही असू द्या, बुंदी असू द्या, जलेबी असू द्या, खायच्या वस्तू असू द्या, तयार करण्याच्या वस्तू असू द्या, नाही का, सगळं काय स्थूल प्रपंच, टोटल प्रपंच स्थूलच आहे. बरं, याच्यामध्ये आपण एकामेकाला शब्दानं बोलतो, दिसत नाही शब्द. शब्द दिसला का? नाही, पण परिणाम मात्र जाणवला. परिणाम जाणवला की नाही? नाही. आता एखाद्याला जर समजा शिवी दिली, मग त्याला वाईट वाटलं ना पुढच्या शिवी दिल्यानंतर त्याला बेकार वाटलं. बेकार वाटलं म्हणजे काय? त्याचा अपमान झाल्यासारखं वाटलं म्हणजे काय झालं?
म्हणजे काय झालं नेमकं? याचा अर्थ त्याच्या अहंकाराला ठेस पोहोचली. जशी त्याच्या अहंकाराला ठेस पोहोचली, अहंकार सुद्धा प्रपंचच नाही का? शब्दाच्या माध्यमातून तुम्ही याला काहीतरी द्या, इथे काही आहे का? अहंकाराला चोट पोहोचली, धक्का बसला, अहंकार दुखवला, ज्या शब्दाच्या माध्यमातून दुखवला, अहंकार दुखवल्यानंतर त्याला वाईट वाटलं, याचा परिणाम झाला. परिणाम झाला म्हणजे प्रपंचानं काम केलं. लक्षात ठेवा, एखाद्याला आपण बाण मारला तो प्रपंच आहे, प्रत्यंचा प्रपंच आहे. आलं का लक्षात? दोन्ही प्रत्यंचा म्हणजे दोन्ही, धनुष्यबाण, धनुष्य म्हणजे प्रपंच, बाण म्हणजे प्रपंच. ओढला आणि मारला त्याला प्रत्यक्षात, तो बाण त्याला लागला, दुखावला, जखम झाली, त्याचा प्रपंच प्रपंचाने दुखवला. लक्षात आलं का तुमच्या? दोन्ही स्थूळ, तोही स्थूळच ना, मनुष्याला लागलं तोही स्थूळच प्रपंच. आणि जो बाण मारला तो बाण सुद्धा स्थूळ आहे, पण त्याच्यामध्ये धातू वर्ग म्हणजे वेगवेगळे आहेत. तो धातूमध्ये गणला जातो, शरीरामध्ये गणला जातो वगैरे वगैरे. असा विचार जेव्हा आपण करतो तेव्हा हा सगळा सगळा प्रपंच, टोटल प्रपंच, आणि या प्रपंचाचा विचार करत असताना भगवान श्री चक्रधर प्रभू फार सुंदर सांगतात. मग सुरुवातीला मायेचा आद्यमळ लागतो ना, तो सुद्धा प्रपंचच आहे. लक्षात घ्या, तो सुद्धा काय प्रपंचच आहे. दिसत नाही. कुठपर्यंत दिसत नाही? प्रपंच आपल्याला कर्मभूमीच्या शेवटच्या देवतेच्या मळाच्या सादृश्य जी आहे तिथपर्यंत दिसत नाही, तिथपर्यंत प्रपंच दिसत नाही. नंतर मात्र प्रपंच दिसतो. स्थूळ प्रपंचामध्ये जेव्हा आपण आलो तेव्हा मात्र तो प्रपंच आपल्याला दिसतो, तेव्हा दिसतो. आणि मग जेव्हा आपल्याला दिसतो, आपण जे दिसताना आलं का लक्षात, याच्याकडे आपलं जास्त लक्ष आहे. कशाकडे लक्ष आहे? दिसणाऱ्या प्रपंचाकडे. पण संतांनी असं सांगितलं, दिशे ते नासे, जे दिसतं ते नासणार आहे. मग जे दिसत नाही ते नासणार नाही का? ते सुद्धा नासणार आहे, ते सुद्धा नासणार. आपण बोलतो शब्द दिसले नाही, नासणार नाहीत का? ते बी नासणार आहे.
ते बी नाचणार आहे. पण याची गंमत अशी आहे की प्रपंचाचा विस्तार भगवंत सांगत असताना प्रत्येक माणसाचं शरीर हा स्थूळ प्रपंच, त्याच्या अगोदर जीव स्वरूपानं घेतलेले मळ हा सूक्ष्म प्रपंच, ज्या ठिकाणी ते मळ होते स्वतः त्या तो कारण प्रपंच, आणि देवतांकडे जो असतो त्याला दिव्य प्रपंच असं म्हणतात. किती प्रकारचा प्रपंच आहे? 4. तोही नाचतो. देवतांचा प्रपंच कधी नाचतो? सृष्टीचा संहार होते काळी त्यांचा प्रपंच सुद्धा नाचतो. देवतांच्या मूर्ती कशाच्या आहेत? दिव्य प्रपंचाच्या मूर्ती असं म्हटलेलं आहे भगवंताने. त्या मूर्ती कशा आहेत? भाष्यकारांनी त्याचं वर्णन केलं, त्या दिव्य प्रपंचाच्या ठकठकीत मूर्ती असं म्हटलेलं आहे. दिव्य प्रपंच आहे. दिव्य म्हणजे प्रकाशमान असलेला तो प्रपंच, एक वेगळ्या स्तरावरचा प्रपंच असं त्याचा अर्थ.